नमस्कार, मी सारिका सावंत, माय महानगरमध्ये आपले स्वागत. या वर्षीचं जे हिवाळी अधिवेशन झालं आहे त्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांबद्दल किंवा शेतकऱ्यांच्या नुकसानीवर काही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाहीये किंवा त्यांचा काही विचारही करण्यात गेलेला नाहीये. त्यानिमित्ताने आज मी एका शेतकऱ्यांच्या बांधावर आलेली आहे. आज शेतकरी राष्ट्रीय दिन आहे, त्यामुळे आपण त्या शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेऊया की नक्की त्यांच्या व्यथा काय आहेत आणि सरकार त्यांच्या त्यांना कशा प्रकारे मदत करतं,
हा, पुढे.
त्यांना जी मदतीची गरज आहे त्या प्रकारची मदत त्यांना सरकारकडनं मिळते की नाही हे आपण आज त्या शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊया.
शासनाने शेतकऱ्यांची कुचेष्टा चालवली आहे असं दिसून येते. ह्या चालू आ- हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांनी असा कोणताही शेतकऱ्यांसाठी शासनाने कोणताही असा ठोस निर्णय घेतलेला नाही. आज शासन ज्या पद्धतीने चाललंय ते शेतकऱ्यांच्या विरोधात चाललंय असं वाटतंय की आता गारपीट झाली, त्याच्यापूर्वी आपल्याकडे कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी जो अतिवृष्टी झाला त्याच्यामधले फक्त पंचनामे केलेत, पंचनामे फक्त कागदावरतीच आहेत, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना असं काही नाही. आणि शेतकऱ्यांनी जे विमा पीक विमा काढलेला आहे त्या पीक विम्याच्या बदल्यात अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची आम्हाला नुकसान भरपाई मिळालेली नाही. शेतकऱ्यांची भात शेती केलेली आहे, आता मळ्याची शेती केलेली आहे आम्ही, हे सगळे सुकून चाललेलं आहे, पाणी नाही काय नाही. आणि मध्येच चार दिवस पाऊस पडतो, मध्येच ऊन पडतंय आणि ह्या उन्हामुळे ही शेती पूर्ण करपून जाते. आज तुम्ही अवस्था बघताय आपल्या शेतामधली की अर्ध्या ठिकाणी ओली भाजी दिसते, अर्ध्या ठिकाणी सुकलेली आहे. हे सगळं हे हवामानातील बदलामुळे झालेलं आहे. तर शासनाने असा शेतकऱ्यांसाठी कोणता तरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे की बाबा जिथून शेतकरी उभा राहिला पाहिजे. मला असं वाटतं की शासनाने असं ठरवलेलं आहे की अदानी किंवा आणखीन कोणत्या कंपनीला ही सगळी शेती विकायची आहे, म्हणून हा शेतकऱ्यांच्या कंबरडं मोडण्याचा प्रयत्न शासनाचा चालू आहे की काय अशी शंका येऊ लागली आहे आता.